ठेवला, ठीक आहे, योग्य ठिकाणी आहे. सांगण्याचं तात्पर्य का, इतकं मूल्यवान विचार तळागाळातील संपूर्ण माणसांचं सर्व प्रकारच्या शोषणातून मुक्त करणारं सूत्र जर मार्क्सनं सांगितलं असेल आणि सर्वसामान्य माणूस, गावकुसाबाहेर असणारा माणूस, त्या माणसाला गावात आणून आणि केवळ मानवी मूल्य आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असेल, तर दोन महापुरुषांचे विचार वेगवेगळे असू शकतात, पण तरी सुद्धा वेगवेगळं का हा प्रश्न निर्माण होतो. तर इथली समाज व्यवस्था, इथली राजकीय व्यवस्था, इथली सामंती व्यवस्था आजही त्याचे पाळंमुळं, त्याचे पावलं सुरूच आहे. कॉम्रेड प्रदीपजी नगराळेंनी बऱ्याच गोष्टीचा उल्लेख केला. कालपर्यंत लेकरू काय करत होतं आणि आज लेकरू काय करते, त्यांनी नावांचा उल्लेख केला, आपण उल्लेख करत नाही आणि तुम्हा सर्वांना माहीत आहे. खरोखर लोकप्रतिनिधी कसा असावा? लोकांचा प्रतिनिधी आहेस ना तू? आम्हाला चळवळीमध्ये शिकविल्या जातं का आम्ही कष्टकऱ्यांचे हमाल आहोत. जेवढी कष्टकरी मंडळी आहे जगातली, इथली जगातली, तर त्यांचं ओझं आम्हाला कम्युनिस्ट कार्यकर्त्याला खांद्यावर घ्यावं लागतं. आम्हाला हमाली करावं लागते. आणि या देशातली कम्युनिस्ट पार्टी, जगातली कम्युनिस्ट पार्टी ही कष्टकऱ्यांची हमाल असते. कम्युनिस्ट पार्टी सोडून ती हमाल असते की नाही मला माहित, परंतु कम्युनिस्ट आणि कम्युनिस्ट चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते यांना तर दुसरं काम नसते का हो? पीजी गावंडेला, नगराळेंना, चिंतामणजी इंगळेंना, पुंडलिकरावजी इंगळेंना, ते जाफरभाईला, किशोरजी कदमला, यांना दुसरं काम नाही का हो? पण तुम्हाला सांगतो, झोपताना, उठताना, बसताना कष्ट करणारा जो घटक असतो, जो वर्ग असतो, जो शोषित असतो, जो पीडित असतो, तर त्याचं कुठं कुठं शोषण होते, त्याचं कुठं कुठं दमन होते, त्याचं काय नासल्या जाते, याचं भान कम्युनिस्ट कार्यकर्त्याला असतं. सत्कार प्रत्येक कम्युनिस्ट कार्यकर्त्याची एक आंतरिक इच्छा असते, आंतरिक इच्छा, ती वास्तविक इच्छा आहे का मी केलेल्या कामाची.
कुठंतरी दखल व्हावी, कुठंतरी दखल घ्यावी, कारण तू खरोखर योग्य चालतो आहे की नाही, वावरतो आहे की नाही, आणि तू हा लाल झेंडा खांद्यावर घेऊन खरोखर काम केलं की नाही, आणि केलं बा त्याची पावती म्हणजे सत्कार असतो. दुसरं तिसरं काहीच नाही. आणि सत्काराचा कार्यक्रम म्हटलं का कधी कधी आम्ही स्टेजवर राहतो, आम्हाला असं वाटते का आपल्याला जर समजा कोणी विचारलं नाही, बाकीच्या जाऊ दे हो, बाकीचे विचारते आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण एखाद्या कॉम्रेडनं जर विचारलं नाही तर आम्हाला काय वाटते, आम्ही काही गुन्हा तर केला नाही, आम्ही काही चुकलो तर नाही. अरे बाबा, माझ्या गणागोतापासून, कारण माझी बहीण, आई, भाऊ, माझे वडील, थोडंसं म्हणजे कम्युनिस्ट समजू नका वडिलाला म्हणून, तर आमच्यासाठी ते गणगोत असते लोकांच्या दृष्टीनं, पण आमचं खरं गणगोत जे असते ना, जे कम्युनिस्ट आहे तेच आमचं खरं गणगोत असते. माझ्या वडिलांपेक्षा मला माझे कॉम्रेड प्रदीपजी नगराळे माझे खरे गणगोत आहे. माझ्या आईपेक्षा मला कॉम्रेड प्रदीपजी नगराळे ज्या ज्या मिसेस आहेत चळवळीच्या, ते माझी आई आहे. हे आम्हाला चळवळीमध्ये शिकविल्या जातं, कारण यांचा लढा वर्ग लढा आहे आणि माझे आई वडिलांचा लढा जो असेल का बा तो गणगोताचा लढा आहे, समाजाचा जिथं राहतो त्याचा लढा आहे. हा फरक या विचारामध्ये आम्हाला पाहायला मिळतो, पाहत आलो. आणि माणूस म्हणून जगत असताना माणसाच्या सर्व प्रकारच्या या व्यवस्थेनं केलेल्या कुचंबना, सर्व प्रकारचं शोषण, सर्व प्रकारचं दमन, या दमनाच्या विरोधातला तो क्रांतिकारी विचार आहे साम्यवाद. एक वेळ उटाणे सर म्हणता म्हणता एक थोडेसे बहुजन समाज पार्टीचे BSPचे कार्यकर्ते बसले होते आणि आले, अरे म्हणे कांशीरामजी साहेबांनी म्हणे या देशामध्ये तो विचार आणला, तिसरी मोठी पार्टी आहे म्हणे, तर तुम्ही सर म्हणे काय म्हणे या लोकांना तो कम्युनिस्ट विचार सांगता. तर उटाणे सर काय म्हणे, आम्ही तर साम्यवादीच आहो ना म्हणे, आम्ही भारतीय साम्यवादी पक्ष आहो ना म्हणे, आम्ही तर BSPच आहो म्हणे, तुम्हाला माहित नाही म्हणे आम्ही BSP आहोत? नाही नाही म्हणे, तुमचं तर कधी हे आम्ही पाहिलं नाही म्हणे. अरे वा वा म्हणे, बयाडा म्हणे तुम्ही मग इतके दिवस काम करत आहात, आम्ही साम्यवादी आहोत म्हणे. आणि खरं सांगतो, साम्यवाद कशाचा साम्यवाद? सर्व प्रकारच्या जगामध्ये निर्माण होणारी सारी संपत्ती, शेतीपासून या सर्व गाड्यापासून सर्व सर्व त्या साऱ्या संपत्तीचा निर्माण जर जो कामगार करत असेल, पण त्याचं वितरण खरोखर इथली व्यवस्था त्याचं सामाजिक वितरण करते का? जर त्याचं सामाजिक वितरण करत नसेल तर साम्यवादी पक्ष ते सांगते त्याचं सामाजिक वितरण झालं पाहिजे. त्या संपत्तीचा मालक तो आहे. आणि इथे अदानी, अंबानी आणि तुमच्या इथले जे कोणी असेल खरोखर मालक आहेत का हो? मग पण तरी सुद्धा आम्ही लोकशाही का स्वीकारली हा मग मी मुद्दा उल्लेख केला होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचे? एवढी मोठी 3500 5000 एकर जमीन जागा कशावरून? ब्रिटिश लॉ होते म्हणून. पण त्यांनी सांगितलं का ही सारी संपत्ती जी आहे श्रमातून निर्माण होते. मग हळूहळू हळूहळू या देशामध्ये भगवान गौतम बुद्ध होते, भारतीय बौद्ध महासभेचे लोक आहेत, मला आनंद झाला. तर या देशातले मार्क्स जन्माला यायच्या अगोदर जगामधले कॉम्रेड सर्वात 2500 वर्षापूर्वीचे कोणते कॉम्रेड होते? तथागत भगवान गौतम बुद्ध. ते कॉम्रेडच होते. कॉम्रेडचा दुसरा तिसरा काही अर्थ नाही आहे. नाही तर कॉम्रेड काही आयडेंटिटी आहे का? तर ज्याला डिग्री म्हणतो की नाही आपल्याला एखाद्याला श्रीमान, माननीय, सन्माननीय, तर कॉम्रेड मित्र आणि सखा, कंपॅनियन अँड फ्रेंड्स, मित्र आणि सखा. नुसता मित्रच नाही तर तो सखा देखील आहे. तर 2500 वर्षापूर्वीचे या जगातील सर्व तत्वज्ञानाच्या विरोधातले सर्व तत्वज्ञान होते, परंतु त्या तत्वज्ञानामध्ये विज्ञानावर आधारित असलेलं बौद्धाचं जे तत्व, बुद्धाने जे तत्वज्ञान मांडलं आणि प्रत्यक्ष कृती केली, प्रॅक्टिकल केलं त्यांनी, सर्व राजपाट हे सारं सोडून मानवी कल्याणाकरिता कृती करत बाहेर पडले आणि त्यांनी निसर्गवाद, त्यांनी जो विज्ञानवाद जो मांडला त्याच्यापेक्षा मोठा साम्यवादी मी पाहिला. महापंडित राहुल सांकृत्यायन महापंडित होते, भदंत आनंद कौशल्यायन, राहुल सांकृत्यायन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही एकाच लेवलचे, एकाच ताकदीचे महान लोक, क्रांतिकारी लोक. मग महापंडित राहुल सांकृत्यायननी ते चीवर काय काढलं, का काढलं? पण त्यांच्या हे लक्षात आलं, कॉम्रेड का झाले, त्यांच्या हे लक्षात आलं का जे बुद्धाला सांगायचं आहे ते कम्युनिस्टांना कृतीमध्ये करायचं आणि ती कृती केली म्हणून या देशामध्ये हे सारं सारं सुरू होत असताना गावकुसाबाहेर असणाऱ्या माणसांचं पहिल्यांदा माणूस म्हणून या देशातल्या सत्तेनं, या देशातल्या न्यायव्यवस्थेनं स्वीकारलं पाहिजे. अनायासे बाबासाहेबांकडे ही जी जबाबदारी आली संविधानाच्या निर्मितीची, तेव्हा खूप लोक होते, 250 लोक होते, नंतर 200 कटले, 50 राहिले, नंतर पुन्हा कटले, 20 लोक राहिले. आणि एवढ्या मोठ्या देशाच्या सर्व प्रकारचे, कारण या 6,500 जाती, वेगवेगळे घटक या सर्व देशातील सामाजिक, ऐतिहासिक, गेल्या 3,500-4,500 वर्षाच्या इतिहासाची जुळवणी, या इतिहासावर कशाचा प्रभाव आहे हे सारं करणारं, सारा अभ्यास याचे निपुण असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश कसा असावा, या देशाची भौगोलिक परिस्थिती कशी आहे, या देशातील सामाजिक परिस्थिती कशी आहे, या देशातील सामाजिक वातावरण कसं आहे, म्हणून सर्व मानवतेला जोडणारं असं संविधान, धर्मनिरपेक्ष सार्वभौम प्रजासत्ताकवादी संविधान या देशाला दिलं. आणि त्याच्यामध्ये स्टेट सोशालिझम, राज्य समाजवाद, आणि आम्ही कम्युनिस्ट हे समाजवादी, शास्त्रीय समाजवादी लोक असल्यामुळे म्हणून आम्ही कम्युनिस्टांनी हे संविधान स्वीकारलं, कारण त्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आहे आणि एक व्यक्ती एक मूल्य आहे. याच्या अगोदरची लोकशाही जी ज्या ज्या देशात असेल तर तिथे एक व्यक्ती एक मत होतं, परंतु जे मूल्य बाबासाहेबांनी जे मूल्य त्या संविधानामध्ये टाकलं, म्हणून सर्वसामान्य माणसांचं मूल्य, त्याची जोपासना करणारं जो विचार आहे, म्हणून आम्ही हे सारं संविधान स्वीकारलं आणि आम्ही सोबत सोबत या साऱ्या याच्यामध्ये काम करतो आहोत. म्हणून हा जो सत्काराचा कार्यक्रम आहे, या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये आपले खंदारेजी, आमचे मामा प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात, प्रत्येक आंदोलनामध्ये असतात, परंतु जर खरोखर मामा तुम्हाला लोकशाहीची सेवा करायची आहे, समाजाची सेवा करायची आहे, कष्टकरी वर्गाची सेवा करायची आहे, किसानांची सेवा करायची आहे आणि तुमचे जे अनुभव आहेत सैन्यातले, काय काय यातना, काय काय त्रास होतो इथल्या बाउंड्रीवर लढणाऱ्या सैनिकांचे, तर हे सारे अनुभव आणि त्यांना मानवी सेवा करायची आहे, अनायसे लोकशाहीच्या माध्यमातून जर त्यांना उभं राहायचं असेल, उभं राहावंसं वाटत असेल, त्यांची इच्छा, त्यांचं मनोगत, त्यांचं मत, तर याचाही कुठे भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये का त्यांनी हे सर्व मांडलं आणि त्यांनी सांगितलं आणि त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला, त्यांचा सत्कार, कॉम्रेड PG Gawande यांचा सत्कार आणि आतापर्यंत दिग्रसमध्ये जे काही चाललेलं आहे, आज बरेच लोक या कार्यक्रमामध्ये दिसते आहेत. माझे मित्र, आम्ही सोबतच होतो मुलमुलेजी, मी इथेच दिग्रसमध्येच माझं सर्व लहानपण गेलं. अनायसे या कार्यक्रमाला येणारे जे जज होते, न्यायमूर्ती होते. तर मला फक्त ते इथे आल्यानंतर, पण आता मला एक्झॅक्ट माहीत नाही, कारण संतोषजी जयस्वाल, जयनारायणजी जयस्वाल जे आहेत, तर त्यांचे जर चिरंजीव असतील असं होऊ शकते. तर आम्ही लहानपणी खेळायचो. सांगण्याचं तात्पर्य का ही दिग्रस ही साधी गोष्ट नाही आहे. कधी कधी असं वाटते का माझ्या वडिलांनी, आम्ही हे इथे राहायचो, त्या नाल्याजवळ राहायचो, त्या कंट्रोलच्या तिथे, तर तेव्हा ते तुराबभाई, खुर्शीदभाई यायचाच काही कार्यक्रम होता, तर तेव्हा का नाही आम्हाला दोघाही भावाला, मला आणि माझ्या भावाला दोन लाल ड्रेस घेऊन दिले लहानपणी. 82ची गोष्ट आहे ती, 82ची.